राष्ट्रवादी काँग्रेसचे अहमदनगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांची हिंदुत्ववादी भूमिका सध्या चांगलीच गाजत आहे. दिवाळीची खरेदी फक्त हिंदूंकडूनच करा असे आवाहन आणि हिंदू जनआक्रोश मोर्चांमधील भाषणांमुळे ते चर्चेत आले. या वक्तव्यांवर अनेकांनी टीका केली आणि पक्षानेही गंभीर दखल घेत त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावली. यापूर्वी असं बोलणं पक्षाच्या विचारधारेला धरून नाही, त्यामुळे नोटीस देणारच असा स्पष्ट इशारा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिला होता. आता नोटीस अधिकृतरित्या पाठवण्यात आली असून अजित पवार यांनी आज पुन्हा एकदा कठोर भूमिका दर्शवली आहे. अजित पवार म्हणाले, तुम्ही एखाद्या राजकीय पक्षाचे सदस्य आहात आणि त्या पक्षाच्या विचारधारेविरुद्ध बोलत असाल तर ते कोणताही पक्ष सहन करणार नाही.
विचारधारेला धरून नाहीये, याबद्दल आम्हाला त्यांना नोटीस काढावी लागेल असं मी सांगितलेलं होतं. तशा पद्धतीनं नोटीस काढलेली आहे. शेवटी तुम्ही एका राजकीय पक्षाचे सभासद असला, सदस्य असला तर त्या पक्षाच्या विचारधारेपासून तुम्ही काही जरी बोलायला लागला तर कुठलाही पक्ष, कुठलाच पक्ष ते सहन करणार नाही, म्हणून नोटीस दिलेली आहे.
नोटीस दिली आहे, प्रक्रिया सुरू आहे. उत्तर आल्यानंतर पुढचा निर्णय घेऊ. यावर संग्राम जगताप यांना प्रतिक्रिया विचारली असता त्यांनी बोलणे टाळत या प्रकरणावर अजितदादांशी चर्चा करणार एवढेच म्हटले आणि निघून गेले.